Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज आम्ही करतोय मखर. तर आता आमची परी बघा धावत आली ब्लॉगमध्ये येण्यासाठी.
ब्लॉगमध्ये येण्यासाठी.
ती बघा, ही बघा.
मेरे बिना ही ब्लॉग क्यों स्टार्ट?
देखा.
आता आम्ही करतोय मखर. तर बघत राहा माझा ब्लॉग. भरपूर दिवस लागतील, आता 3च दिवस बाकी आहेत गणपतीसाठी आणि आता आम्ही आज सुरुवात करतोय. तर बघूया काय काय करतोय. बघा इथे करते आता आम्ही. हे बघा इथे आमचं मखर होईल. साई दादा मोबाईलमध्ये बिझी आहे, दादा काहीतरी लाईटिंगचं चालू आहे, डिस्कशन चालू आहे.
बाहेर जो आहे तो सगळा मान्य आहे. पण तो मी काय बोलते, त्यांनी वरती जो आहे ना, MCB असते ना, त्याला वर्षी जो आपण घर
आणि इथे मी आलो शंकर शंकर काढायला, महादेव शंकर.
तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा, तुम्हाला समजेल किती चांगला मखर बनवतो.
म्हणजे त्यांनी वायरा खालीच जोडलेल्या आहे, तिने रात्री जोडल्या
हिची अशीच काहीतरी नौटंकी असते. आणि आता सिम्बाला दाखवायचं, तर सिम्बा त्याचं काम करते.
चल आपण नंतर त्याच्यावरती डिस्कस करू. आणि आपला जो आपला ड्रॉइंग करायची आहे ते मी तुला ती पाठवली आहे ना, ती मला ग्रेड करून दे.
Okay okay boss.
हे दादा हे बघ.
हॅलो गाईस, तर आमच्या इथे मखरची तयारी चालू आहे.
कोणाला ऐकायचं नाही.
नाही, अजिबात नाही.
मी सजेस्ट केला काय मग असा होता.
गाईज, माझा ऍपच ओपन नाही होत.
तसा सजेशन म्हणजे त्याचं सजेशन आहे. मग काय झालं? तो वरती
महादेवाला माझ्या आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान.
स्टॅपलरच्या पिना आणल्या.
असं दिसते बघ.
गाईज, दादाचा कॅमेरा कसा दिसते बघू, दाखवू तुम्हाला कसा दिसते सेल्फी मध्ये. बघा असा दिसतं.
पट्टी सारखा.
हा, सेम सेम क्वालिटी. इजा परीचा नुसतं काय असते माहितीये का?
बस नवीन स्टाईल.
परी ती डान्स करून दाखव.
मामाची style.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोल्याची ग चिक मोत्याची माळ. आता ही व्हायरल करेल ना, टीचरांना दाखवेन. अशी चिक परी परी तिला जमतंय ना तुला? माशा मारतोय.
थंड पण 20 नाही मग काय तू.
गाईज, अजून आमचा स्केच चालू आहे, बघू शकता.
कशी पार केली बघ.
गाईज बघा इथे मखर चालू असताना मला आली मॅगी, चीज मॅगी आणि मेड बाय रोनक पाटील.
हल्ली कोणाला पण र बोलवतो.
तर गाईज आता एवढा झालेला आहे पेंटिंग. हे बघा, म्हणजे ही पेंटिंग नाही खरं तर, ही बॉर्डर आहे, पण इकडे पेंटिंग आहे बघा. ते आता आम्ही सध्या असेच ठेवले स्प्रे आणि तो सगळा काम केलेला आहे दादांनी.
तुम्ही कंटिन्यू करा आणि बघा पूर्ण व्हिडिओ.
काहीच तर आता मी चाललोय प्रिंट आणायला, कारण मला एक ऑर्डर आलेली आहे. याची गणपती बाप्पाची शर्टवर पेंटिंग पाहिजे, फॅब्रिक पेंटिंग. तर मी चाललो आता, चला. सगळी जेवली वगैरे आणि ते सगळी
मी आता केस वगैरे कापून आलोय, बघू शकता तुम्ही.
ओ my गॉड.
भले मी तांजांवर कापून आलोय, पण कापून आलोय.
आणि ते सगळी म्हणजे अशी साफसफाई चालू आहे.
हॅलो ओबामा, ओबामा तुम्ही गणपतीला Obama. Hello Kim Jong Un, Kim Jong Un, Kim Jong Un, data doll Kim Jong Un.
Hey Siri, call to Donald Trump.
Hey shut up.
Hey Siri, Kim Jong Un.
तुम्हाला एक रूम दाखवते बघा. इथे आमची रूम आहे सामनाची.
Madara Uchiha Rinnegan.
मी काम का नाही करत, कारण की मला घरात काम आहे, त्यामुळे मी घरात काम करायला चालले. ही आमची परी नुसती मध्ये नुसती मध्ये.
काही सध्यापर्यंत अर्धा सुद्धा डेकोरेशन झालं नाही. बघू शकता इथे सगळी साफसफाई चालू आहे.
तर गाईज सगळी साफसफाई करतायत आणि मी इथे काम करते फॅब्रिक पेंटिंगचा शर्टवर. तर खूप दिवस झाले होते केलाच नाही मी, तर आज कंप्लीट करते, उद्या द्यायचं आहे म्हणून. आणि रात्रीचे आता 11:15 वाजलेत आणि सगळी तयारी सगळ्यांची चालू आहे. मी मिस करते गाईज, मला तिकडे पण जायचं आणि हे पण करायचं आहे. तर बघत राहा माझी फॅब्रिक पेंटिंग मी कशी करते. चला. हे सगळे चाललेत गणपती बाप्पा आणायला. हे बघा, मी नाही जात पण तुम्हाला व्हिडिओ भेटेल थोडीशी.
तर गाईज बघा आता आम्ही चाललोय.
आम्ही निघाला निघाला बघा पाऊस आला. आमचा एवढा मोठा गणपती आहे, बघू शकता इथे किती गणपती आहे तुम्ही.
तर काही आता आमचा गणपती नेण्यासाठी सगळे मामासाहेब आलेले आहेत. आता टेम्पोचा वेट करत आहोत आम्ही. बघत राहा आमचा ब्लॉग.
तर गाईज, हा बघा गणपती आणतात सगळेजण. खूप वजन गणपती आहे.
एक टोप ठेव पहिला. थोडा जाऊ दे मला वाटतंय. असं उलटा करू नको, पाठीमागे याला एकदा असं टेकून ठेवला की हो. बस ना. इथं उभा राहा. बस, एक छोटा एवढा जागा करा.
तिथे गौर बघा किती भारी नटवली आहे.
बघू शकता गाईज, इथं खूप भारी गौर नटवलेले आहे. निघालो आहोत गणपती घेऊन. बघू शकता इथं टेम्पो मध्ये आम्ही, परी पण आहे. इथे चौघ जण आहेत गाईज. पाठी एक गाडी आहे आणि पुढे साहिल मामा आणि मामा टेम्पो चालवत आहेत.
काही बघा आमचा गणपती किती मोठा.
यावेळी गाईज गणपती खूप मोठा आहे, बघू शकता आपण. जाम मोठा गणपती आहे. आम्ही आलेलो आहोत.
आता ही गणपतीच्या इथून आलेली आहेत, म्हणजे गणपती बाप्पा टेम्पोमध्ये आहे.
आम्ही आलेलो आहोत
म्हणजे ती टेम्पो, सॉरी टेम्पो येते पाठीमागून, ही लवकर आली बसमध्ये नाही, सॉरी गाडीमध्ये बाई.
घेऊन येतात. पहिले आम्ही पण टेम्पोत बसलेलो, मग उतरलो पाऊस आल्यामुळे.
आणि गाईज आमचा फायनली बाप्पा आलेला आहे.
गणपती बाप्पा आया.
गाईज
गाईस गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
गाईज बाप्पा, हा मी सिलेक्ट केलेला आहे बाप्पा, मी सिलेक्ट केलाय. फक्त धोती चेंज करायला सांगली आणि त्याचा यो गणपती पहिला उचलायचा. तर इकडे बघा साईला दा आमचा
त्याचा धंदा लय जोरात होईल. गणपतीने पैसे दिले. हॅलो, हे बघ, या 975 आहे घेशील?
गणपतीचं पैसे दिले. हा
या 975 रुपये.
भारी मग
अरे ए या, मी देवाच नाही कोणला.
देवाचं नाही नाही बघू या साईडची म्हणा
गणपती बाप्पा 7 दिवस घरा आहे, मला आजच आहे रे.
काय सांगते.
यांना एकटा आलो.
हे बघ याचा काय झाला.
तेवढे लांब नाही ती आहेत नाही.
अण्णा नाही होऊ शकत तुम्हाला.
2 मिनिटं थांबा.
मग मग
नाही
कुठे लावू
भरपूर वजन आहे गाईज. आणि हा आता आमचा मकर, म्हणजे हा नाही आहे, हा जस्ट असाच केला आहे. बघूया आपण डायरेक्ट फायनल लुक नंतर.
बस जास्त.
गुड्डूचा आमचा डन लग्न. आई सिम्बाचा बघा, काय पण म्हणजे याचं काय पण चालू असते.
आणि गाईज, हा बाप्पा आहे तो साईला तसांचा साखर चौथीचा आहे, गौऱ्या गणपतीचा म्हणजे सॉरी, सारंग आणि साईला तसांचा आहे.
आज आमची पार्टी आहे आणि गाईज, आज आमची पार्टी आहे आणि आज आम्ही गाईज या डोलीच्या आलेल्या आहेत त्या ना इकत.
भेट आहे. हो काय?
ओके दिले.
हा आम्हाला श्रावण महिना आहे, तुम्ही साईडला होऊ शकता.
600 7 1.
श्रावण महिना आहे गाईज आम्हाला.
थांब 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 जरा असं.
कारण तू काय सांगित होता सजून देताना?
काय?
तशी साई सारंग केलेली आहे.
गाईज, तुम्ही मगाशी बघितलं असाल, इथे येल्लो कापड होता. कापड नव्हता, सॉरी, कलर होता.
पेंटिंग होती, पेंटिंग बोलतात त्याला.
कलर.
हा, पेंटिंग केली होती असं बोल ना.
हा, आणि आता दादानी धोतर लावलेला आहे बघा, रेडवाला, एक नंबर वाटते. गाईज, मी आलो ना हॉलमध्ये की आमचा सिम्बा सोबत येतेच, कुठं पण जाऊ दे, कुठं पण.
सरकार नाही माशा.
आम्ही गेम खेळतोय. परी एका या लादीमध्ये तिथे डान्स करणार आहे. बघू किती उशीर ती एकाच लाईनमध्ये डान्स करते. नंतर नंतर रोनक करील.
राहूच शकत नाही.
वन, आता लादीमध्येच आहे बघा. थोडी इथं इथे राहा, पुढे राहा थोडीशी समोर. हा बस, हे बघा, वन.
फास्ट, स्लो नाही. ऑल.
जंबुयुक्त तर मस्त.
एकच जागा व्हायची बरी.
इम्पॉसिबल को पॉसिबल मैं कराऊंगा.
तर आता आमची मावशी दादा हो दादाचे पट्टी बांधत आहे. तर बघा, मी कॅमेराच साईडला केलाय. घंटा टिटन टिटन टिटन.
कधी? 50.
अरे, 10 बोट असतात.
ये.
3.
ये.
4.
ये.
10.
बरोबर, चल, 10 एक हात आहे ना तुला. Three start. Fast fast, slow ना एवढा. हात तसा नाही. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. एक एक साथ नमस्ते.
मेरे को अभी भी विश्वास है, मैं इधर से हिला भी नहीं है.
रोना गेलं पाठी.
तर आता आमचा दादा मावशीचे आहे. बघा, तुम्हीच बघा, पट्टा बांधत आहे, म्हणजे ओढणीसारखा काहीतरी आहे ते बांधत आहे. तर आता बघूया कोण जिंकतंय ते. ज्या पाय बघा इथे आहेत आणि मावशी
अशी मुदाम ठेवला हात करून. आता.
दिसतंय, डोळ्याची इशा दिसतंय. नाक पासून बाहेर दे, तसाच राहू दे. मान वरती कर.
3, 2, 1, स्टार्ट.
खाली बस. तू खाली बस. हे राहू दे. वरती बघू ना, वरती. जरा अजून पाच.
आलो पुढे.
तुझं नाही तिथं जरा.
भाई.
वरती बघ, वरती बघ तुम्हाला.
कशी राहतेस तू?
ही परफेक्ट त्याच बॉक्स मध्ये.
मला नाही माहिती. काय की वाटते मला गेलं पुरं.
अरे, परफेक्ट त्याच बॉक्स मध्ये हीच एक नंबर. आतापर्यंत 1 मिनिट झालं. ही जराशी जराशी. हा, परफेक्ट आहेस, परफेक्ट आहेस. हा, या परफेक्ट आहेस, या परफेक्ट आहेस. हा, आहेस, परफेक्ट आहेस, perfect, perfect. So guys, it's impossible, कोणालाच जमणार नाही.
गाईज, आता आम्ही म्हणजे मखराचा दुसरा लुक करतो ना, कारण की हा कॅन्सल.
सगळी गेल्यावर.
याला पण घरी पाठवायचा आहे. आणि सारंग बिचारा झोपलेला र.
झोपलो नाही काही, आंघोळ बिंगोळ करून आलो. आता बोललो झोपते, तर याने मला बोलवला.
याने.
यावालाच पाहिजे.
मावशीच.
ही ग्लो बघ कसला आला. ग्लो ग्लो. गाईज, आता आम्ही चेंज करतो आणि हा इथे काहीतरी यांचा प्लॅन आहे, तो करतो आणि बघत राहा माझा vlog.
So guys, चिपकली मॅक्सिमम चिकटला.
तर गाईज, आता आम्ही इथे बनवतोय दुसरा मखर. हे बघा, हे कॅन्सल केलंय आणि इथे.
आणि इथं आता पेंट करायचे ते बॉक्स.
एक नंबर गाईज.
एक नंबर गाईज. आणि हा मिक्स करणारा आमचा सारंग शेठ.
सबस्क्राईब केला म्हणून बोललो एक नंबर गाईज.
पातळ.
गाईज तरी बघा आमची
आता
बालेरी नाहीस गाईज, बालेरीना कापुचिना
रोबोट.
यंत्रमा.
तर गाईज अशा प्रकारे हा बॉक्स कलर करून झालेले आहेत आत्ता.
अजून बाकी.
आता नेक्स्ट काय आहे माहिती नाही मला.
मोराची पिसा चिटकव.
गाईज तर आज ब्लॉग स्टार्ट झाल्यापासून आजचा दिवस आहे तिसरा आणि आता आम्ही डबल काम करायला चालू केलंय. दुपारी आमच्या इथं कोणच काम करायला नसते.
हॅलो गाईज,
बघा साहिल त्याला ऊन लागते ना म्हणून त्यांनी कॅप घातले. आणि आता आम्ही बाप्पाला सजवतोय, इकडे मखर करतायत आणि साहिल आता आफ्रिकेला आलेला आहे.
हे माझं प्रोफेशनलिझम आहे.
तर बघत राहा गाईज ब्लॉग.
तर गाईज आमची परी बघा किती मेहनत करत आहे. रंगवलेल्या बॉक्सांना पुन्हा शेड देत आहे कारण ते चांगले दिसावेत म्हणून.
दादा
बघा आमची परी किती मदत करत आहे. परी
ब्लॉग नको काढूस, बस करायला. एवढी मेहनत करतो नाही इकडे या चालू आहे.
काहीच मेहनत आता पण गणपती बाप्पा सजवायचे अजून काही झालेलं नाही.
गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मकराच गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन परीनी. तर गाईज बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण मकर बनत बघा.
आता विक्रम बघ, सेम सेम प्राइस, सेम T shirt आहे. याच्याकडे 800 580 200.
तर फायनली आता वाजलीत बघा किती आमच्या इथे 12:30 रात्रीचे डबल. आणि बघा अजून एवढाच झालोय.
याचा याच्यात काही रोल नाही. हा त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलत होता, आता आलाय आणि इथं चार्जिंगला लावलाय मोबाईल.
फक्त केलाय.
चार्जिंगला मला चालला आहे.
ह्यो आमचा साहिल दादा
ही सगळी मेहनत आहे ती परीची आहे.
लगेच आहे बा. अजून आमचा कशातच काय नाही आणि यांचा बघा नुसता टाइमपास चालू आहे. उद्या गणपती तर आज रात्रीचे 4 वाजेपर्यंत मग जागे राहून करताय.
मंडळी फक्त टाइमपास करत आहे, तुम्ही फक्त ब्लॉग बघा आणि मज्जा घ्या.
उठ ग उठ रे हनुमान.
परी, ही परीचा कालचा लुक. परी हॅलो गाईज,
या ब्लॉग मध्ये माझा आला तर तुझ्या ब्लॉगला अशी कमेंट मारीन, अशी कमेंट मारीन.
रोज झाला पाहिजे.
मी टाकीन ना.
बिंदास टाक तू. बस कसला काला दिसतोस.
मैं काला हूँ, मैं बचपन से काला हूँ.
आता जास्त झाला. भैया, ओला आहे काय?
गाईज, मकरावा बघा काय चालू.
परीने एवढी मेहनतीची पेंट केलेला, तिथे चालून चालून वाट लावली. म्हणजे इथं टाइमपास चालू आहे मंडळीचा टाइमपास.
गाईज, ओव्हर ऍक्टिंग आहे परीला ससा हे करायला काय?
ससा.
परीला
सर.
काही भजनाची मंडळीतली आमची वादक मंडळी.
पहिला काय यायला माहिती, जेव्हा साक्षी
परत घ्या, परत.
अशी अशी मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची ग.
अरे अरे, चुकलं, चुकलं.
होती ग तीस तोल्याची ग. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा काहीच उद्या गणपती आहेत आणि इथे आता आमच्या घरी चालू आहेत बघा करंजा, शिंगऱ्या, पुरण्या बिरण्या काय पण इकडे चालू आहेत आणि इकडे मम्मी तळते. हे बघा, एवढ्या कालोखात का मम्मी?
करंजा खायला या.
आलं काही नाही का? इतक्या लवकर? उद्या येणार होतं नाही रविवारी.
तुझी केस कापलंस कधी?
आत्ता चालून.
जिथे आता आम्ही साडी लावतोय गौरीला आणि इथं गुड्डू बघा आमचा मस्त. मम्मीनी आणि गुड्डूने आम्हाला चाय आणि करंजी घेऊन आलेत बघा गरमागरम.
Guys, I am back.
बरा सांगलास.
शकता इथं गौरीला सजवते मावशी आणि खूप सजवून झालेली आहे.
बोलाचा काय म्हणजे रोनकला प्रश्न पडत आहे.
सवय नाही गाईच. बघू शकता पूर्ण सजवलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, हा छोटा गणपती परीने सजवलेला आहे पूर्ण पूर्ण, बघू शकता. आणि आता मोठा पण गणपती पण जवळजवळ झालेला आहे. पुन्हा एकदा बघा, मकरचा अजून काहीच नाही झालेला. तुम्ही 3चे 3 दिवस बघला, तुम्हाला हात डेकोरेशन दिसला असेल फक्त एवढंच.
इथे फायनली आता आमचा मखर असा झालेला आहे. हे बघ, म्हणजे एकदम नाही झाला, आता हे चालू आहे. आणि गाईज, मी गौर बघा कसली भारी सजवली.
बसून नाही जमणार. नाही नाही, तू घे.
मखर बघा इतका झालेला आहे. तर माला लावली आणि पाठी पण माला लावली. हे इथं काका सगळं लावून झालेलं आहे.
तरी आमचा मखर अजून चालूच आहे बघा. आता रात्रीचे 11:45 वाजलेत आणि आम्ही खातो मक्के आणि साक्षी इथं करते काटकामा दाखवते. या असे बघा मक्के विक्के आम्ही खातो आता काही. तिकडे बाप्पा बसलाय.
तुला कुंड्या टाकायच्या कुंड्यावरती बसतील ना.
कोणला पाहिजे?
ते माळ आहे बघ. पाठ कसा घेऊन आलोय इथं टाट येईल. हा, बरोबर आहे, घे पण जरा पुढे घ्या.
आमचा फायनली मखर झालेला आहे आणि एकदम सिंपल आहे. यांनी 4 दिवस घालवले आणि 4 प्रकारचे मखर बनवण्याचे प्रयत्न केले, पण यांच्याशी काहीच होऊ शकत नाही.